लाठीचार्ज करणारा महाराष्ट्र जगात पहिला, बच्चू कडू यांचा सरकारला घरचा आहेर. लाठीचार्ज करणारा महाराष्ट्र जगात पहिला आहे असं म्हणत बच्चू कडू यांनी सरकारला घरचा आहेर दिलेला आहे. मी मराठा ही जात मानत नाही. मराठा हा जर जातीवाचक वाटत असेल तर तुम्हाला राष्ट्रगीतातून हा शब्द काढावा लागेल, अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी दिली आहे. मी माझ्या भूमिकेवर ठाम असून जो शब्द दिला तो कायम राहणार असल्याचं देखील बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. मराठा हे मुलखाचं नाव आहे, हे शासनाने समजून घ्यावे. जास्तीत जास्त या 8 जिल्ह्यातील हा 8 जिल्ह्यातील प्रश्न आहे, पूर्ण महाराष्ट्रातील हा प्रश्न नाही असं म्हणत बच्चू कडू यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केलेलं आहे. आमदार बच्चू कडू यांनी जरांगे पाटलांच्या भूमिकेला पाठिंबा दर्शवलेला आहे. मागील अनेक महिन्यांपासून जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन पुकारले आहे. त्या आंदोलनात बच्चू कडू यांनी समर्थन दिले आहे. तसेच मी माझ्या भूमिकेवर ठाम असून मी जो शब्द दिलाय तो कायम असणार याची प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे.
तो मंत्रालयातला सचिव, अर्धे सचिव तर रोज कमिशन खाल्ल्याशिवाय फाईल समोर करत नाही. त्याला पगार भरपूर आहे हो, मंत्रालयात आहे, पण तो मंत्र्याच्या मतानं किती ऐकते मला माहीत नाही. अनेक उदाहरण सांगता येईल मला. ही सिस्टीम बदलावाची वेळ आलेली आहे आणि एवढी तफावत असते का? मी साधं सांगितलं मागच्या वेळेस का गावातल्या लोकाले, म्हणजे माझं गाव एक बोर्ड गेली का शहर लागतं आणि एक असा रस्ता गेला ना तर गाव लागते. इथं घर बांधलं नाही गावात तर 1,36,000 भेटते आणि शहरात बांधलं ना बाजूनं तर 2,50,000 भेटते. केवढी हरामखोरी आहे, किती नालायकी आहे, काय म्हणावं याला. म्हणजे 100-125 लिटर पाणी देतो आम्ही शहरवाल्याला आणि गाववाल्याला 55 लिटर देतोय. ह्या जातीवाद नवीन आहे. म्हणजे खरा जातीवाद ओबीसी, मराठा, धनगर, बौद्ध, माळी, तिकडे आदिवासी दिसतं, पण अंदरून दुसराच जातीवाद सुरू आहे.
अरे इधर
अंदरचा जातीवाद काय? शेतकरी आणि कर्मचारी. हा नवीन जातीवाद निर्माण आम्ही ठेवतोय समोर. का हा जातीवाद काय करताय तुम्ही? अरे तुम्ही कर्मचाऱ्याचं किमान वेतन ठरवताना 18,000 रुपये ठरवता, मग मजुराचं आणि शेतकऱ्याचं किमान वेतन ठरवा ना.
प्रांजल, तो बटन दबा ना, वो बटन बंद कर दिया का तुमने? हाँ.
त्याच्याही पोटाले भूक लागतं, त्यालाही खायला पाहिजे, त्याच्या अंगात रक्त आलं पाहिजे. मग तुम्ही आमच्या शेतकरी शेतमजुराचं किमान वेतन का ठरवलं नाही 75व्या वर्षामध्ये? ते एक वेतन ठरवून आम्हाला भाव नाही पाहिजे. 45,000 कोटी फक्त पेन्शनवर खर्च करतो आम्ही. पेन्शनवर किती लोकांसाठी? 10 लाख लोकांसाठी. आणि 5 कोटी शेतकरी शेतमजुरासाठी आम्ही वर्षाला 30,000 कोटी खर्च करतोय. आता 10,000 कोटी वाटप होऊन जाईल. तुमचे कांदा गेला आणि सोयाबीन गेलं आणि हे गेलंय, पण लुटलं किती त्याचा हिशोब दिला पाहिजे ना सरकारनं. हे कोणी बोलत नाही. आम्ही बोललो तर तुम्ही म्हणता सत्तेत असून असं कोण बोलता, म्हणजे तुम्ही आम्हालाही चूप करताय. हे बरोबर नाही, आम्हाला बोलू देत जा. की त्यांनी हे कबूल केलं पाहिजे का प्रशासनाची सगळ्यात मोठी चूक आम्ही समजा उपोषण 2 दिवस अधिकही चाललं असतं तर वाईट तर काही झालं नसतं. आणि मग उपोषणाच्या स्थळी लाठीचार्ज करणारा महाराष्ट्र जगातला पहिला आहे, जगातला पहिला आहे. आणि मग असं करायची गरज नव्हती.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की devendrafadnavis यांनी इतरांवर आरोप करण्याच्या अगोदर त्यांनी महाधिवक्ता कुंभकोणी यांना सुप्रीम कोर्टात बाजू का मांडू दिली नाही याचं उत्तर द्यावं.
मला वाटतं न्यायालयीन प्रक्रियेमध्ये आम्ही काही जास्त अभ्यास केलेला नाही. आता प्रकाशजीनं कुठला गोष्ट हाती घेऊन ते म्हणतात ते मला माहीत नाही, पण तपासलं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.